नमस्कार, मी Sameer Inamdar, Nature Care Fertilizers Private Limited Vita, Sangli division area sales manager. आज कवठे एकंद, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी संतोष अं, भूपाल शिरोटे यांच्या हळदीच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत. बावीस मेची लागण आहे, व्हरायटी कडाप्पा ही व्हरायटी आहेत. तर ह्या प्लॉटसाठी त्यांनी अं, काय नियोजन केले आहे, आपण समक्ष त्यांच्याशी बोलून त्यांच्याशी बोलूया आपण. साहेब, आपण ह्या प्लॉटसाठी काय काय वापर केलेला आहे?
बावीस मेला ही हळदीची लागण केली आहे. बावीस आणि तेवीस तारखेला असे दोन दिवसाचे नियोजन होते. आणि त्यानंतर अ, एक मै दीड महिना झाल्यानंतर सगळे अ, हळदीची उगवण झाल्यानंतर पहिला डोस आम्ही पहिल्या डोसमध्ये आम्ही सुपर ग्रीन हार्वेस्ट ही वापरले आणि त्याच्याबरोबर बाकीचे रासायनिक खते आणि पेंडीयुक्त खते जास्त वापरलेत ग्रीन हार्वेस्टची. त्यामुळं आणि दोन झाडाच्या दो दोन झाडाच्या मध्ये आम्ही बायकांच्या सहाय्याने अ, आपण टोकणी करतो, त्या सहाय्याने आम्ही खत हे घालून घेतले. त्यानंतरचा हा प्लॉट आहे. त्यानंतर तसेच ते पृथ्वी ओरा आणि चोवीस चोवीस ग्रीन हार्वेस्टचे जे त्यांचं झिरो चोवीस चोवीस जे प्रोजेक्ट आहे ते एक दोन वेळा ह्याने सोडलेला आहे.
झिरो चोवीस चोवीस.
आणि परवा आम्ही या रानामध्ये अ, कंदकुजीसाठी डब्ल्यू एम एफचा वापर केल्यापासून रानामध्ये भरपूर प्रमाणाचा फरक आत्तापर्यंत जे आहे, ह्याच्या अगोदर जे आम्ही हळद लावत होतो त्यापेक्षा ह्या वर्षी आम्हाला हळदी म्हणजे उत्पन्न, अ, पानाची एक कलर, पानाचे अ, राटपणा, फुटव्यामध्ये अ, हे आणि कंदकुंजी त्यामुळे कुठेही झालेली जागेला आहे ते स्टॉप झाले लगेच. त्यामुळे ते पृथ्वीवर हा अ, आयुर्वेदिक जो गिरवाल्यांचा जो प्रोजेक्ट पॉली
पॉलिफॉस्फेट गटातला तुम्ही अं, पृथ्वीरिच ओरा वापरला. एकरी किती वापरला तुम्ही?
हां, एकरी तीन किलो वापरले आम्ही.
अं, ड- तीन किलो तुम्ही कृषी डब्ल्यू एम एफ वापरला, म्हणजे बायोलॉजिकल उत्पादन तुम्ही कृषी डब्ल्यू एम एफ वापरला आणि त्यानंतर तुम्ही पृथ्वीरिच ओरा एक किलो वापरला तुम्ही.
डब्ल्यू एम ए वापरले. हां, बरोबर आहे. एक एक किलो वापरला आम्ही.
बरं, त्यानंतर तुमच्या प्लॉटमध्ये हा तुम्हाला बऱ्यापैकी फरक जाणवला.
बऱ्यापैकी फरक वाटला वर्षापेक्षा बरं यावर्षी चांगला फरक आहे आत्ता तर.
तुम्ही शेतकऱ्यांना काय आव्हान करशील या?
आणि आत्ताच नाही, पृथ्वीराज ओरा आणि ग्रीन हार्वेस्टचे प्रोजेक्ट पहिल्यापासूनच आम्ही वापरतो. ह्याच्या अगोदर जे आमचे त्यांचे साहेब होते ते आत्ता येतात ते कोळी साहेब, त्यांनी त्यांनी आम्हाला चांगले मार्गदर्शन केले वरचेवरी. त्यामुळं आम्हाला हे उत्पन्नात चांगलं उत्पन्न ह्या वर्षी तर वर्षापेक्षा ह्या वर्षी जास्त उत्पन्न निघेल असा आमचा अंदाज आहे.
बर,
एकरी हा एक एकराचा प्लॉट आहे सगळा, तुम्ही व्हिडिओद्वारे मग बघू शकता. आणि त्यानंतर आतापर्यंत आमच्या गावामध्ये जो अवरेज वीस ते बावीस ह्याच्यापेक्षा जास्त निघत नव्हतं. ह्या वर्षी माझ्या अंदाजानंतर पस्तीस क्विंटलच्या खाली काही येणार नाही आहे. आणि जास्त जर निघालं तर ते काही आमचाच प्लस आहे.
बरोबर.
त्यामुळं ग्रीन हार्वेस्टच्या उत्पन्न प्रोडक्टपासून उत्पन्न चांगलं निघते, त्यामुळं बरेच लोकांनी वापरावं अशी आमची तर विनंती आहे.
ओके, धन्यवाद.